नमस्कार शेतकरी बांधवांनो. शेतकरी बांधवांनो, आपल्या पिकाला जसे की मुख्य अन्नद्रव्य लागतं ते म्हणजे नत्र, स्फुरद, पोटॅश. एक त्याचबरोबर दुय्यम अन्नद्रव्य सुद्धा लागतं. दुय दुय्यम अन्नद्रव्यातील एक महत्त्वाचं अन्नद्रव्य म्हणजे ते म्हणजे सल्फर. आज आपण सल्फरबाबत माहिती जाणून घेणार आहोत. शेतकरी बांधवांनो, शेतकरी वर्ग हा सल्फर खूप कमी प्रमाणात वापरतो आपल्या शेतीमध्ये. किमान जे शेतकरी सल्फर वापरतात तुम्ही त्यांना त्यांचा सल्फरविषयी फरक विचारून घ्या. शेतकरी बांधवांनो, सल्फर हे जे आपल्या झाडाला खूप अत्यंत आहे, खूप महत्त्वाचं आहे. सल्फर हे झाडाचा सर्वांगीण विकास करतं, झाडाला भक्कम बनवतं, मुळांची अपटेकिंग क्षमता वाढितं. सल्फर हे आपल्या बुरशीचं जमिनीमध्ये बुरशीचं प्रमाणसुद्धा कमी करतं. आता की तुमच्या तुरीचे झाडं बसते, तुम्ही तुरीमध्ये सुद्धा सल्फर वापरू शकता किंवा कपाशीचे झाडं बसते, कपाशीमध्ये सुद्धा तुम्ही सल्फरचा वापर करू शकतात. कारण काय, मुळ्यांची कार्यक्षमता वाढतं, मुळ्याचं मुळ्या डॅमेज नाही होऊन देत सल्फरमुळे. किंवा आपल्या आले अद्रक पिकामध्ये बुरशीचं प्रमाण खूप प्रमाणात राहतं, त्यामुळे तुम्ही कोणत्याही रासायनिक खतामध्ये सल्फरचा वापर करू शकतात. तुम्ही आपले डी ए पी झालं, दहा सव्वीस झालं, युरियामध्ये तुम्ही सल्फर घेऊ शकता. शेतकरी बांधव, हे जे सल्फर आहे डब्ल्यू जी फॉर्ममध्ये आहे, नव्वद टक्क्यातलं हे जे सल्फर आहे याचं प्रमाण एकरी फक्त पाच ते सहा किलो आहे. आणि प्रत्येक कंपनीकडं प्रत्येक फॉर्ममध्ये सल्फर आहे, तुम्ही आपल्या पिकाला वापरत जावा, जेणेकरून आपल्या जमिनीचा पी एच पण सल्फरमुळे मेंटेन राहतो, आपल्या पिकाचा पिवळेपणासुद्धा कमी होतो. तुम्ही याला आपल्या तुमच्याकडे जर चुनखड जमीन असेल, चुनखड जमिनीमध्ये सुद्धा तुम्ही याचा जास्तीत जास्त वापर करत जावा. कारण येणाऱ्या थंडीमध्ये, आता थंडी चालू होणार आहे पुढं, थंडीमध्ये मुळ्यांची कार्यक्षमता कमी होऊन जाते, मुळ्यांची अपटेकिंग कमी होऊन जाते. त्यामुळे आधीच जर तुम्ही सल्फरचा डोस दिला असेल किंवा आपल्या रासायनिक खतामध्ये सल्फर तुम्ही टाकला असेल, त्यामुळे तुमची थंडीमध्ये अपटेकिंग कमी होणार नाही, मुळ्यांची ग्रोथ चांगली होईल, मुळ्या डॅमेज होणार नाही अति पावसामुळे म्हणा, अति थंडीमुळे म्हणा. तुम्ही याला कोणत्याही पिकामध्ये टाकू शकता, जसे की आपलं कापूस झाला, केळी झाली, सोयाबीन झालं, भुईमुग झालं. आणि हे तेलवर्गीय पिकामध्ये सुद्धा जास्तीत जास्त काम करतं, तेलांचं प्रमाण हे अधिक वाढीतं. तर तुम्ही याला प्रत्येक डोसमध्ये तर वापरलाच पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.